1 राजे अध्याय 11 ओवी 30 ते 31. शलमोन राजाकडे इस्रायलचे राज्य होते आणि शलमोनाने यहोवा देवाच्या आज्ञा मोडून मूर्तीपूजा केली म्हणून त्याच्या राज्याचे 12 तुकडे केले व त्यापैकी 10 तुकडे यराबामाला दिले व यराबामाने सुद्धा मूर्तीपूजा केली म्हणून यराबाम खाचेत पोहोचेल, त्याच्या वंशजांना कुत्री व पाखरे खातील असा शाप यहोवा देवाने दिला. तर आपण काय करतोय याचा विचार करण्याची वेळ आली आहे. आपण एकच देवाला भजतो काय? तर नाही. 1 राजे अध्याय 14 ओवी 1 ते 16. दावीदाचा मुलगा शलमोन याला यहोवा देवाने दावीदाच्या ठिकाणी राजा बनवले, परंतु शलमोनाने यहोवा देवाच्या आज्ञा व नियम पाळल्या नाहीत, तर त्याने यहोवा देवाला चिडवण्यासाठी अन्य धर्मीयांच्या स्त्रियाबरोबर लग्न केले व त्यांच्या देवाला तो भजायला लागला. तेव्हा यहोवा देवाचा क्रोध त्याच्यावर आला व त्याच्या राज्यांतून 12 वंशापैकी 10 वंश यराबामाला यहोवा देवाने दिले. यराबामाने सुद्धा यहोवा देवाच्या आज्ञा व नियम पाळले नाहीत. तेव्हा यराबामाचा मुलगा अबिया आजारी पडला. तेव्हा त्याच्याविषयी विचारायला अहिया भविष्यवादी याच्याकडे त्याने आपल्या बायकोला 10 भाकरी, काही पुऱ्या व मधाची बुतली घेऊन पाठवले व तो म्हणाला, मुलाचे काय होईल ते तो भविष्यवादी तुला सांगेल. यराबामाने आपल्या बायकोला सांगितले, तू यराबामाची बायको आहेस असे कोणाला कळू नये म्हणून तू आपला वेश पालटून शिलो येथे जा. पहा, ज्याने मला तू राजा होशील असे भविष्य सांगितले होते तो अहिया भविष्यवादी तेथे आहे. मग यराबामाच्या बायकोने तसे केले आणि ते उठून शिलोस गेली व अहियाच्या घरी पोहोचली. अहियाला तर दिसत नव्हते, कारण त्याचे डोळे म्हातारपणामुळे बंद झाले होते. आणि यहोवा देवाने अहियाला म्हटले, पहा, यराबामाची बायको आपल्या मुलाविषयी तुला काही विचारायला येत आहे, कारण तो आजारी आहे. तू तिला असे सांग आणि असे होईल की ती आज आत येताना दुसरीचे सोंग घेईल. मग असे झाले की यराबामाची बायको अहिया भविष्यवाद्याच्या दारात येताना तिच्या पायाचा आवाज ऐकून भविष्यवाद्याने म्हटले, तू यराबामाची पत्नी आहे ना? आत ये. तू कशाला दुसरीचे सोंग घेऊन आली आहेस? तू जाऊन यराबामाला सांग, यहोवा इस्रायलचा देव असे म्हणतो, मी तुला लोकांतून उंच करून माझे लोक इस्रायल याच्यावर अधिकार केले आणि दावीदाच्या घराण्यापासून राज्य फाडून काढून ते तुला दिले. तथापि माझा सेवक दावीद, ज्याने माझ्या आज्ञा पाळल्या व माझ्या दृष्टीने नीट ते केले व करायला लागला, तो आपल्या सर्व हृदयाने माझ्या मागे चालला, त्याच्यासारखा तू चालला नाहीस व माझ्या आज्ञा तू पाळल्या नाहीस. तुझ्या पूर्वीचे जे राजे होते त्या सर्वांपेक्षा तू वाईट केले आणि तू जाऊन मला चिडवायला अन्य देव व मूर्ती आपणासाठी केले आहेत आणि मला आपल्या पाठीमागे टाकले आहे. यामुळे पहा, यराबामाच्या घराण्यावर वाईट अरिष्ट आणीन व यराबामाच्या संतानाच्या घराण्यातील प्रत्येक पुरुष, मग तो इस्रायलात कोंडलेला असो किंवा मोकळा सोडलेला असो, त्याला मी छेदून टाकेन. आणि जसा कोणी कचरा सरेपर्यंत झाडून काढतो तसा मी यराबामाचे घराणे नष्ट करेन. यराबामाचा जो नगरात मरेल त्याला कुत्री खातील आणि जो शेतात मरेल त्याला आकाशातील पाखरे खातील. कारण यहोवा देवाने हे यराबामाला सांग असे कळवले आहे. तर तू उठून आपल्या घरी जा. तुझे पाय नगरात जातास तुझा मुलगा मरेल आणि त्याच्यासाठी सर्व इस्रायल शोक करून त्याला पुरतील, कारण यराबामाच्या संतानातला तोच मात्र एकटा कबरेत पोचेल. कारण यराबामाच्या घराण्यातला त्याच्या ठाई यहोवा देवा इस्रायलचा देव यांच्याकडील सर्व बरे काही बरे सापडले नाही. आणि यहोवा देव म्हणतो, इस्रायलावर मी एक राजा स्थापिन, तो त्या दिवशी यराबामाच्या घराण्यातील सर्वांना छेदून टाकेल. आणि जशी कांडी पाण्यावर हेलकावली जाते तशी यहोवा इस्रायलांना हाणील. आणि जी चांगली भूमी त्याने आपल्या पूर्वजास दिली तिच्यावरून तो इस्रायलाला पलटून नदीच्या पलीकडे त्याची दाणादाण करेल. कारण त्यांनी यहोवा देवाला चिडवायला आशेरा देवीची झाडे केली. यराबामाच्या व इस्रायलच्या मूर्तिपूजेमुळे इस्रायलाला टाकून देईल असा संदेश यहोवा देवाने अहिया भविष्यवाद्याला दिला. आज आपण हजारो संत बनून त्याच्या मूर्ती बनवून त्याचे भजन पूजन व नोविना करीत आहेत. ते बरोबर आहे काय? तर नाही. परंतु यहोवा देवाच्या नावाने त्याची स्तुती आराधना करत नाही. यहोवा देवाने मूर्तीपूजा निषेध केली आहे. जसे इस्रायल यहोवा देवाचे आवडते राज्य होते तरी त्याने इस्रायलास टाकून दिले. येशू ख्रिस्ताच्या मुखांतून यहोवा देव पेत्राला म्हणतो, मत्तय 16:18, तू पेत्र आहेस आणि या खडकावर मी आपली मंडळी रचीन व मृत लोकांच्या वेशी तिच्यावर प्रबल होणार नाहीत. तर आपण ख्रिस्तसभा बायबलमध्ये लिहिलेल्या आज्ञा व नियम पाळतो काय? तसेच बायबलमध्ये 15 अध्याय अधिक करून प्रकटीकरण 22:18, जर कोणी या बायबलमधील वचनाला आणखी काही जोडील तर ते यहोवा देव या पुस्तकांतील लिहिलेल्या पिढ्या त्याला जोडील. यहोवा देवाचे नाव बायबलमधून वगळलेले आहे, त्यामुळे ते बायबल राहत नाही. यहोवा देव ख्रिस्त सभेविषयी असे कळवतो की ते कोणाला भजतात ते त्यांनाच ठाऊक नाही, कारण यहोवा देवाने दिलेल्या आज्ञा व नियम ते पूर्णपणे विसरून गेलेले आहेत. तर आपण सर्व सोडून जगातील मानवजातीपैकी पोप, कार्डिनल यांनी जे नियम सांगितले आहेत त्यांना अधिकार नाही, अशाने केलेले नियम ते पाळतात ते बरोबर नाही. मत्तय 5:17-18. येशू ख्रिस्त म्हणतो, नियमशास्त्र किंवा भविष्यशास्त्र रद्द करायला मी आलो नाही, आलो आहे असे समजू नका. ती रद्द करायला नाही तर परिपूर्ण करायला मी आलो आहे. कारण मी तुम्हाला खचित सांगतो की आकाश व पृथ्वी नाहीशी होतील तोपर्यंत सर्व गोष्टी पूर्ण झाल्या वाचून नियमशास्त्रातून एक अक्षर किंवा एक लहान टिंब देखील नाहीसे होणार नाही. येशू ख्रिस्ताला सुद्धा यहोवा देवाने दिलेल्या आज्ञा व नियम रद्द करण्याचा अधिकार नाही. मग यहोवा देवाने निर्माण केलेल्या माणसाला कसा अधिकार राहील? मलाकी 2:2. यहोवा देव म्हणतो, आणि आता हे याजक हो, ही आज्ञा तुम्हाला आहे. सैन्याचा यहोवा म्हणतो, माझ्या नावाला महिमा द्यायला जर तुम्ही ऐकणार नाही आणि तुम्ही हे मनास आणणार नाही तर मी तुम्हास शाप पाठवीन आणि तुझ्यावरच्या आशीर्वादास मी शापीन. मत्तय 22:37. येशू ख्रिस्त म्हणतो, तू आपल्या सर्व अंतःकरणाने व आपल्या सर्व जीवाने व आपल्या सर्व मनाने यहोवा तुझा देव याच्यावर प्रीती कर. येशू ख्रिस्त स्वतः सांगतो, एकच यहोवा देवाला भज व आपण त्याची आज्ञा म्हणून येशू ख्रिस्तालाच देव म्हणून भजतो, हे बरोबर आहे का? तर नाही.
मग येशू ख्रिस्तापेक्षा जगामध्ये असा कोण निर्माण झाला की त्याला संत बनवून त्याच्या मूर्त्या करून त्याची नोहेने केले जातात? हे योग्य आहे काय? तर नाही, ती मूर्तीपूजा आहे. या सर्वांतून निभावण्यासाठी पंडिता रमाबाई यांनी 18 वर्ष हिब्रू व ग्रीक भाषेचा अभ्यास करून पवित्र शास्त्राच्या पवित्र आत्म्याच्या साहाय्याने एकटीने भाषांतर केलेले जे बायबल आहे ते बायबल वापरल्यास यहोवा देवाचा क्रोध आपण कमी करू शकू. मग जसे यहोवा देवाने स्थापित केलेल्या राजाने त्याच्या आज्ञा व नियम पाळले नाहीत व मूर्तीपूजा केली, त्यांच्याजवळून यहोवा देवाने राज्य काढून घेतले. त्याचप्रमाणे ख्रिस्त सभेला दिलेले अधिकार काढून घ्यायला वेळ लागणार नाही. तरी त्याने अधिकार काढून घेण्याअगोदर आपणापासून म्हणजे पोपपासून दिलेले किंवा कार्डिनलपासून जे नियम बनवले आहेत ते रद्द करून जे बायबलमध्ये आहे ते तंतोतंत पाळण्याचे व शिकवण्याचा प्रयत्न करूया. म्हणजे जशी युरोप देशात 4500 देवळे ओस पडली, तशी इतर ठिकाणी ख्रिस्त सभेवर ख्रिस्त स्थिती येणार नाही याची नोंद घ्यावी. हालेलुया, आमेन. अँथनी जॉन परेरा, यहोवा देवाचा सेवक, Pereira Builders. Praise God, hallelujah.